नमस्कार, कडक धाराशिव यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हा जो रोड पाहतोय तो रोड आहे पेठ भागातील किंवा त्या रोडला नालीचं स्वरूप आलेलं आहे. त्याबद्दल आपण बातमी करण्यासाठी आज तिथं गेलेलो होतो. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य, नागरिक यांच्यामध्ये चर्चा झाली. ती काय चर्चा झाली ते आपण बघू शकताय.
संबंध नाही तुमचा.
लोकांना कळू देत नाही. ही तर एखादी गोष्ट अडकली सगळ्या लोकांनी जाणता लोक आणूच ना तुम्ही. तुम्हाला गरज पडली की काय कोटीची कामं तुम्ही तुमची व्यवस्थित करता, काय अडचण?
गरीब माणसाला म्हणलं की त्रास,
होय की मग ग्रामपंचायत समस्या काय वाटत आडवं येतंय. ग्रामपंचायत त्या माणसाला बोललं पाहिजे.
आपल्याला हक्क आहे का बोलायला एवढा? ग्रामपंचायतला जेवढा हक्क आहे तेवढा आपल्याला हक्क बोलायला नाही.
काढा तुम्ही पाणी काढा पहिले. ही घाण इथं होऊ देऊ नका. कशी रोज काढा, मग रोज येते का नाही घाण, रोज काढा. ही प्रॉब्लेम तुमचा आहे की हो.
तुम्हाला काय
घरामध्ये सगळं बाजार संडास बाथरूम बंद केलं, पूर्ण असं खाल्लं पाणी यायला. आणि आता ही तर पाणी हो का, ही चढ असल्यामुळे सगळं पाणी ह्याच्यामध्ये असते, सगळं घरामध्ये पाणी असतं. काय करायचं सांगा? काही पोरगं इथं पालगावर झोपतंय, बायको त्या दिवाणावर झोपते. मग संविधान सदा समान आहे ना? मला तुम्ही नोटीस काढा, मी नोटीसचं उत्तर कोर्टातून देतो.
तुम्हाला जर त्रास द्यायचा असेल तर तुम्ही पलीकड इकडं अतिक्रमण केलंच नसतं त्रास द्यायचं असेल तर.
तुम्ही मला नोटीस काढा, नोटीसचं उत्तर मी कोर्टातून देतो. मला तुमच्याशी काय हुजत घालायची नाही.
म्हणजे तुम्ही कोर्टात 10 रुपये खर्च तयार आहोत, पण इथं खर्चू शकत नाही.
कोर्टामध्ये 450 रुपयामध्ये प्रकरण दाखल होतंय, तुम्हाला बी चांगलं माहित आहे.
काय कसं आहे, माझा एक प्रामाणिक उद्देश आहे, सगळे ऐका की बाबा विकास तर आहे ते आहे, त्याच्या बरोबरीने नाली व्हावी. ही जागा यात्रेसाठी किंवा ऐका हो, माझं बॅकी जाऊ थोडं.
एकाची कुठं नाली आहे, तिकडे कुठं नाली काढली हो तुम्ही?
मी तुमच्याच मनावर चालणार आहे. मला काय आबाळातून पडलेलो नाही मी इथं. तुम्हीच निवडून दिले मला.
अहो आम्ही हक्कानं तुमचा प्रचार केला, तुम्हाला इमानदारी निवडून दिलं म्हणून त्याची परतफेड आज तुम्ही आम्हाला एवढा मनस्ताप द्यायला तुम्ही.
आहे म्हणजे तुम्ही मतदान केलं म्हणून मी चुकीचं करायचं का?
चुकीचं करा कोण म्हणताय?
सांगा तुम्ही म्हणत असला तर.
तुम्हाला सांगतो, इथनं जागा आपली ठरली होती ना आपली नाली काढायची, परत तुम्हाला कोणीतरी बोटाने केली की तुम्ही म्हणाला इकडे जावा तिकडे जावा.
ऐका, माझ्यापेक्षा थोडे वडीलधारी आणि अभ्यासू सरपंच आहे. सरपंच दोन शब्द तुम्ही सांगा तुमच्या पद्धतीने ऐकू.
तुम्ही एक काम करा की, ऐका की मेंबर आहो का तुम्ही सगळ्या गावचे मेंबर आहो ना तुम्ही, सरपंच आहे, उपसरपंच आहे, ग्रामसेवक आहे, त्यांचं रेकॉर्ड बघायचं, ह्यांचं रेकॉर्ड बघायचं, 2 फूट अजून त्यांना जास्त सोडतो म्हणायचं, विषय मिटवून टाकायचा.
आ होय. मग आपण तीच म्हणले मी, रेकॉर्ड दाखवा तर रेकॉर्ड दाखवा मी
आता ती म्हणजे 16 फूट आहे, त्यांचं बी ऐकायचं, त्यांचं बी ऐकायचं, तुम्ही ते बसून विषय मिटवायचा.
तुमच्या ऐका, तुमच्या
आणि इथनं नाली मुन्ना भैया तुमच्या पायापासून
आता दुसरा
रेकॉर्ड तुम्ही पण
जायला अडचण काय मला सांगा.
माणूस काय म्हणा, आता रेकॉर्ड माहित नसतंय सगळं, तुम्ही रेकॉर्ड बघून तुम्ही 2 मिनिटात न्याय होत आहे, दूध का दूध पाणी का पाणी.
हा
घ्या रेकॉर्डला नाव आमचं, हो का?
त्यांना बी काय म्हणायचं नाही ना आम्हाला काय म्हणायचं नाही, विषयच मिटतोय की.
तुम्ही माझी नोंद आता घ्या. ए थांबा, आमची आता ही काल्या गलीची सगळ्याची नोंद घ्या.
आता विकास करायचं म्हणलं पुन्हा वाईट पण व्हावं लागणार आहे.
हा बरोबर आहे की
ए मुन्ना भाई, तुम्ही म्हणतो मला मान्य आहे, तुम्ही ह्या सगळ्या गलीची नोंद घ्या आताच्या आता नोंद घ्या.
प्रत्येकाची नोंद बघा, सगळ्या लोकांचं म्हणणं आहे का,
माझ्या घरातून मधल्या घरातून जाऊ द्या नाली, मी द्यायला तयार आहे. हा नोंद घ्या माझी.
झालं, विषय मिटला की आता काय त्याने
का माझी चुकीचं आहे?
काहीच अडचण नाही. ह्यांचं जेवढं आहे
माझ्या घराची नोंद घ्या,
नाही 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 बरोबर चाललं.
हा
हा हा काय विषय
अरे आटेला माझी नोंद घ्या.
अहो तसं नाही हो, तुम्ही
माझं घर पाडायची तयार आहे माझी. काय म्हणतोय का तू?
माझं घर पाडायची तयारी आहे. तुम्ही आटाला माझी नोंद घ्या. माझी नोंद तुम्ही आटाला घ्या आणि तुमच्या नोंदीनुसार माझं घर पाडा.
कुणाची मग ऐका, तुमची नोंद काय, मी ऐका हो, ऐका, मी कलेक्टर मुख्यमंत्री असं कोण नाही, मी प्रयत्न करू शकतोय.
मी चला पाडायची तयारी आहे. हा, मग तुम्ही का बसा उगं, तुम्ही का बसा उगं.
ऐका, गप बसा नाही हो, तुम्ही 40, 80 काहीतरी, त्याच्यापेक्षा पुढे 5 फूट काय हरकत आहे का?
हा, तुम्ही खंडू एक मिनिट आहे का? 5 फूट नका ना दान धरम करू नका आमच्यावर. तुम्ही माझी नोंद पंचायतला घ्या, तुमच्या रेकॉर्ड प्रमाणे मी असेल तिथनं मी माझी नाली काढायला तयार आहे.
ना ना, तुम्ही किती वेळा हिंदी प्लॉट इथं?
त्यांचं रेकॉर्ड बघा की, मी कशाला बोलू?
हा ठीक आहे, तिथं रेकॉर्ड आता इथल्या लोकांचं स्थानिकाचं प्रत्येकाचं म्हणणं आहे की रेकॉर्ड बघा,
हा, रेकॉर्ड नाही ना बराबर चुकीचं आहे काय, तुम्ही बराबर बोलायला किती.
तुम्ही रेकॉर्ड बघा की तुमचं कुठं आलंय, काय झालंय, काय केलंय ते.
हा, तुमचा रोड कुठं आहे, तुमची सीमा कुठं आहे, काय बराबर
रोडचं बोलू नका तुम्ही, तुमच्या घराचं जी रेकॉर्ड ना नाही तुम्हाला दिलंय.
तुम्ही माझा कुटाणा काढायला, तुम्ही माझी नोंद करून घेतलेली नाही, माझा कुटाणा काढायला तुम्हाला संबंध नाही.
बरं ठीक आहे, आमचा अधिकारच नाही. हा हो सरपंच, काय करा आता, तुम्ही जसं म्हणलाव की आम्ही रेकॉर्ड प्रमाणे नोंद बघा, बरोबर आहे?
तुम्ही माझ्या आट्याला नोंद करून घ्या आणि मला परत हाकाला सांगा तुझं अतिक्रमणमध्ये काढा, नाही काढलं तर परत बोला तुम्ही.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा तुमचं बी आता.
तुमचं तुम्ही मला नळपट्टी, तुम्ही मला घरपट्टी दिलेली नाही, माझी नोंद करून घेतलेली नाही.
माझं म्हणणं पाणी काढा तुम्ही. हे लोकांना त्रास व्हायला मागच्या हे पाणी काढायचं तुम्ही बघा अगोदर
हो 100% व्हायला की
होय सचिन भैया, माझी नोंद करून घेतलेली नाही, मला तुम्ही
अर्जंट.
सरपंच कसं करायचं आता?
घरपट्टी दिलेली नाही, तुमचा अधिकार नाही, तुझा अतिक्रमण आहे म्हणायचा.
नाही मला काय अडचण नाही, मला दुसऱ्याला काय अधिकार आहे?
मी काय कडे आहे, मी झोपडं मारून राहिलेलो आहे, माझं झोपडं पाडायचा संबंध नाही तुमचा.
तुम्ही मेंबर आहात, सगळ्या गोष्टी करता तुम्ही गपचूप, त्या लोकांना कळू देत नाही. ही तर एखादी गोष्ट अडकली की सगळ्या लोकांनी जाणता, लोकांना आणूच नाही तुम्ही, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही करा.
हा, गरीब माणसाला म्हणलं की त्रास, सगळ्या चव्हाट्यावर आणून बोलायचं.
गरज पडली की काय कोटीची कामं तुम्ही तुमची व्यवस्थित करता, काय अडचण नाही कुणाची, तुम्हाला अडचण नाही.
नाही नाही, गावात
आणि एखाद्या 10 रुपयाची अडचण आली की सगळ्या गावाला समोर तुम्ही बोलून त्याला अडचणीत बघायचं बघता.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
अडचणीचं काहीच कारण नाही की कोण तर म्हणा मी माझी समजा जागा आहे, माझं माझं तुम्हाला पाडायचा बी अधिकार आहे. दाना दाना तुम्ही आणायची एखाद्या ठिकाणी केलं आणि 100 घर असे म्हणा त्याचा विचार करता तुम्ही.
तुम्ही तुमच्या पंचायतला जी नोंद आहे त्या नोंदीप्रमाणे मला तुम्ही उठवून द्या ना.
अधिकार दिला तुम्हाला, निवडून दिलाय घटनेनं गाव म्हणजे सरपंच सरपंच म्हणजे सर्वच असतंय.
आज सगळी गोदावरी अतिक्रमण मध्ये आहे, सगळ्याचं तुम्ही ठेवता माझं तुम्ही पाडायला निघत आहो, तुम्ही काय निघत आहो?
गोदावरी काढू नका हो तुम्ही, गोदावरी जिथे अडचण आहे तिथेच बोलतोय की माणूस, विकासाला काढा
आणि तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला जनता जनार्दन, तुम्ही काय म्हणला जनता जनार्दन, जनता जनार्दन गोदावरी आहे काय माझ्या विरुद्ध बोलणार आहे तुम्हाला?
मी काय म्हणायला लागलो मग ही काय होतं, एकमेकाच्या माणसं अंगावर घातल्याने होतं, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही का नाही ते पाणी काढा, तिकडल्या लोकांचा विषय होत नाही, विषय संपत नाही.
त्यांचा दाखवायचं दाखवून माझं उघडून आणायचं का? माझी पंचायतला नोंद घ्या, माझी पंचायतला नोंद घेतल्यानंतर मी त्याच्या तुमच्या पंचायतच्या रेकॉर्डच्या नुसार 1 फूट जर बाहेर निघाला तर परत बोला, 1 इंच बी बाहेर निघणार नाही.
ती माणसं एकमेकाच्या अंगावर येणार आहेत ना, असं चौकात विषय होईल. बरं, कुठल्याही एका माणसाचं तुम्ही अतिक्रमण काढायला लागल्यावर ती म्हणणारच आहे, 10 जणांचा आहे, दाखवणारच आहे.
माझं चुकीचं वाटलं तर कुणी बी न्याय द्या. घ्या नोंद माझी पंचायतला, माझं लगेच घरकुल बी येतंय, ते पाडतो सगळंच, आणि तुम्ही घरकुल बी देता लगेच.